तर मिसाईल वजा वस्तू सदृश कोसळलेली आहे.
ही वस्तू तलावात पडल्यानंतर पाण्याच्या पृष्ठभागावर मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पाहायला मिळालेले आहेत. स्फोटाच्या ठिकाणी फॉरेन्सिक तपासणी आता सुरू झालेली आहे.
आपण पाहतोय की दल लेकमध्ये ही मिसाईल कोसळली आणि ही नक्की काय आहे, कुठली आहे याची माहिती अजून मिळालेली नाहीये, पण या परिसरामध्ये धुराचे अनेक लोट पाहायला मिळत आहेत आणि बघ्यांनी सुद्धा गर्दी केलेली आहे.
अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर यामुळे पाकिस्तानचा पुन्हा एकदा बुरखा फाटलाय का? कारण पाकिस्ताननं आजवर जे जे भारतावर हल्ले केलेले आहेत ते पर्यटन स्थळावर, सर्वसामान्य नागरिकांच्या घरावर केलेले आहेत आणि दल लेक हा आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यटन स्थळ आहे आणि तिथं एकदा पाकिस्तानचं हे मिसाईल पडलेलं आहे. परंतु इथं आपण बघतोय की कशा पद्धतीनं पाकिस्तान हा सर्वसामान्य सिव्हिलियन्स जे आहेत, नागरिक जे आहेत त्यांना टार्गेट करण्याच्या प्रयत्नात आहे. तर भारतानं मात्र जे हल्ले केलेले आहेत ते सगळे हल्ले दहशतवादी तळावर केलेले आहेत, त्यांच्या सैन्याला बाधा झालेली नाहीये. परंतु पाकिस्तानची आगपाखड आपण बघतोय कशा पद्धतीनं पाकिस्तान चवताळलेला आहे आणि अशा पद्धतीनं आता सर्वसामान्य नागरिकांना, पर्यटन स्थळांना पाककडून लक्ष्य करण्यात येत आहे.
या दरम्यान पाकिस्तानचं, भारताचं आणि काश्मीरमधलं पर्यटन पूर्णपणे थांबवायला हवंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. भारताला हा प्रश्न पडावा म्हणून हा हल्ला होतोय का असा विचार केला जातोय.